भारतात साऊथ इंडियन खाद्यपदार्थांमधील डोसा खूपच लोकप्रिय आहे. तव्यावर खरपूस भाजलेला कुरकुरीत डोसा, त्याचा एक तुकडा मस्त चटणी आणि सांबारात बुडवून खाणं हे स्वर्गसुखापेक्षा नक्कीच कमी नाही. आणि म्हणूनच भारतातच नव्हे तर जगभरात देखील डोसा फारच लोकप्रिय आहे. एवढंच नाही तर डोशाचे वेगवेगळे प्रकारसुद्धा लोकप्रिय आहेत. विशेष म्हणजे बॅटर एकच, पण त्यापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचा डोसा नक्कीच बनवू शकता. तर असाच आज आपण एक वेगळ्या प्रकारचा डोसा बघणार आहोत, ज्याचं नाव आहे शहाळ्याचा डोसा. त्यासाठी लागणारं साहित्य: तीन वाट्या तांदूळ, एक वाटी जाडे पोहे, एक वाटी शहाळ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आपण इथे, आणि एक वाटी चणा डाळ. आपण तांदूळ आणि चणा डाळ साधारण सात ते आठ तास भिजवून घेतलेली आहे. आता इथे आपण शहाळ्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते शहाळं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. त्याची अशी रवाळ पेस्ट करून घेऊया. त्याचबरोबर आता आपण ही भिजवून घेतलेली चणा डाळही वाटून घेऊया. सोबतच हे जाडे पोहे आहेत ते जरासे भिजवून घेतलेले आहेत आणि तेही आपण वाटून घेणार आहोत. हे जाडे पोहे पोहे वापरण्याची दोन कारणं, एक म्हणजे डोसा खूप हलका आणि स्पॉन्जी होतो आणि थंडीतही पीठ फुगायला खूप मदत होते. आता आपण इथे चणा डाळ आणि पोहे वाटून घेतलेले आहेत. आता आपला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे तांदूळ, तोही वाटून घेऊया. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही ह्यात मेथीच्या दाण्यांचाही वापर करू शकता आणि पोह्याला ऑप्शन म्हणून तुम्ही चुरमुऱ्यांचाही वापर करू शकता. चुरमुऱ्यांनी डोसा खूप हलका स्पॉन्जी होतो आणि पीठ फुगायलाही मदत होते. आता आपलं हे बॅटर छानपैकी वाटून झालेलं आहे. आपण ते आठ ते दहा तास फर्मेंट व्हायला ठेवूया. साधारण आठ तास झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ खूप छान असं फुगलेलं आहे. आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालून मिश्रण एकजीव करून घेऊया. शहाळ्याची अशी खूप छान टेस्ट येते ह्या डोशाला. Tender coconut dosa अतिशय चवीला उत्कृष्ट लागतो.
आता आपलं हे बॅटर छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे. त्या तव्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया आणि हे डोशाचं बॅटर घालून डोसा करून घेऊया. नाश्त्याला बरेच जणांना साऊथ इंडियन पदार्थ खूप आवडतात. इडली सांबार, मसाला डोसा, साधा डोसा, आप्पे, स्पंज डोसा आणि असे विविध पदार्थ केले जातात. पण डोसा म्हटलं की तेच तेच डोशाचे प्रकार खाऊन कंटाळा येतो. म्हणून आज आपण बघतोय असाच एक वेगळा डोशाचा प्रकार, ज्याचं नाव आहे Tender Coconut Dosa आणि त्यासोबत खमंग अशी शहाळ्याची चटणी. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एका साईडनी डोसा छानपैकी करून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आपला डोसा एका बाजूने तयार झाला आहे का. आहा, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी तो डोसा भाजून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता छान असा स्पॉन्जी आपला डोसा तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्याला नक्की करून बघा हा सोपा आणि झटपट होणारा असा हा शहाळ्याचा डोसा आणि शहाळ्याच्या चटणीसोबत नक्की सर्व करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.